मराठ्यांच्या दोन गाद्या, एक सातारची गादी आणि एक कोल्हापूरची गादी. सातारची आणि कोल्हापूरची अशा दोन गाद्या निर्माण व्हायला जबाबदार ठरला warnecha tah. पण हा warnecha tah म्हणजे नेमकं काय? साताऱ्याला आणि कोल्हापूरला पहिल्यांदा राजधानीचा दर्जा नेमका दिला कोणी? छत्रपतींच्या दोन गाद्या कशामुळे निर्माण झाल्या, कशा परिस्थितीमध्ये निर्माण झाल्या आणि या वारण्याच्या तहानं इतिहासामध्ये कोणकोणत्या घडामोडी घडल्या, या सगळ्या गोष्टींची माहिती द्यायला आज मी इथं उभा आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या बलिदानाने राखलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये इसवी सन 1682 साली औरंगजेब दख्खनीत उतरला. तो त्याच्या मृत्यूपर्यंत इथेच राहिला. इसवी सन 1689ला छत्रपती संभाजी महाराजांना अटक झाल्यानंतर औरंगजेबानं रायगड किल्ल्यावर हल्ला केला. त्यावेळेस महाराणी येसुबाई राणी साहेबांच्या आज्ञेनुसार राजाराम महाराज हे रायगडाहून निसटले, ते गेले थेट जिंजीला आणि तिथून पुढे जवळजवळ इसवी सन 1696 1697 पर्यंत म्हणजे 7 ते 8 वर्ष राजाराम महाराजांनी राजधानी जिंजीवरून पूर्ण कारभार हाकला. छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीमध्ये जिंजीला सुद्धा जवळजवळ 4 ते 5 वर्ष जुल्फिकार खानाचा वेढा पडलेला होता. हा जुल्फिकार खान तोच ज्यानं रायगड किल्ला औरंगजेबासाठी जिंकला होता आणि रायगड किल्ला जिंकून घेतल्यानंतर महाराणी येसुबाई, छत्रपती शाहू महाराज आणि राजपरिवारातल्या बऱ्याचशा व्यक्तींना कैद करून त्यांना बादशासमोर उभा केलेलं होतं. जुल्फिकार खानाचे छत्रपती राजाराम महाराजांसोबत अंतर्गत काही संबंध असण्याची शक्यता त्यावेळेसच्या बऱ्याचशा इंग्रज अधिकाऱ्यांनी तसेच काही मुघलांनी सुद्धा लिहून ठेवलेली. हे छत्रपती राजाराम महाराजांच्या राजकारणाचं यश होतं. छत्रपती राजाराम महाराजांनी या जुल्फिकार खानाच्या हातावर तुरी देत 1696 1697ला या महाराष्ट्रामध्ये प्रवेश केला आणि महाराष्ट्रामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं ठाणं किंवा आपली राजधानी म्हणून घोषित केलेलं ठिकाण होतं राजधानी Satara. या साताऱ्याला सगळ्यात पहिल्यांदा राजधानी केली राजाराम महाराजांनी. राजाराम महाराजांनी साताऱ्यामधून जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष या स्वराज्याचा कारभार सांभाळला, परंतु दुर्दैवानं मार्च 1700 मध्ये त्यांचं निधन झालं. अवघ्या 30व्या वर्षी निधन झालेल्या या छत्रपतीच्या निधनाची वार्ता ऐकून कैदेमध्ये असणाऱ्या शाहू महाराजांना अतिशय गंभीर असा आजार आला, ज्वर चढला आणि त्यांच्या ते पूर्ण अंगावर बेतलं, जीवावर बेतलं. अशा प्रकारचं वर्णन आपल्याला मल्हार रामराव चिटणीसच्या बखरीमध्ये वाचायला मिळतं. छत्रपती राजाराम महाराजांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या पत्नी ताराराणी साहेबांनी हा पूर्ण मराठा साम्राज्याचा डोलारा सांभाळला. त्यांनी जवळजवळ 7 वर्ष या औरंगजेबाच्या विरोधामध्ये युद्ध पुकारून ठेवलं. या औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं आणि अक्षरशः या औरंगजेबाचं निधन होईपर्यंत ताराराणी साहेबांनी मराठ्यांचं एक हाती नेतृत्व केलं. परंतु औरंगजेबाच्या निधनानंतर ज्यावेळेस त्याच्या मुलाने आझमने शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली, त्यावेळेस त्याच्यासमोर 2 पर्याय होते. एक तर त्याला लवकरात लवकर दिल्लीला जायचं होतं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या भावांच्या विरोधामध्ये त्याला युद्ध जिंकायचं होतं, आणि दुसरी गोष्ट, या युद्धामध्ये मराठ्यांनी कुठल्याही प्रकारचा इंटरफेअर करावा अशी त्याची इच्छा नव्हती. आणि याच गोष्टीमुळं त्यानं शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली आणि त्यानं एक अंदाज बांधला की जर ताराराणीने शाहूचं कर्तृत्व मान्य केलं नाही, त्याचं नेतृत्व मान्य केलं नाही, त्याचा वारस मान्य केला नाही, तर ताराराणी आणि शाहू या दोन मराठ्यांच्या नेत्यांमध्ये युद्ध झडेल.
या दोघांमध्ये युद्ध घडून येईल, यादवी माजेल आणि त्याचाच फायदा मला होईल. आणि जरी शाहू आणि ताराराणी यांच्यामध्ये समेट झाली तरीसुद्धा त्याचा मला कुठल्याही पद्धतीचा धोका नाही, कारण शाहूची कैदेतून सुटका करण्यासाठी मीच कारणीभूत आहे आणि तसंही त्याची आई आणि इतर राजपरिवार माझ्या कैदेमध्ये. आणि या गोष्टीचा विचार करत जुल्फिकार खान आणि इतर आपल्या दरबारामध्ये असणाऱ्या मंत्र्यांच्या सल्ल्याने या आझमने शाहू महाराजांची सुटका केली. शाहू महाराज दक्षिणेमध्ये आले. खेडजवळ म्हणजे आजच्या राजगुरुनगरजवळ शाहू महाराज आणि तर्राणी साहेब यांच्यामध्ये फार मोठं युद्ध घडलं. धनाजी जाधवरावांनी या युद्धामध्ये निर्णायक भूमिका बजावली आणि या युद्धामध्ये शाहू महाराजांचा विजय झाला. ज्यावेळेस शाहू महाराजांचा विजय झाला त्यावेळेस या मराठा साम्राज्याची किंवा मराठ्यांच्या स्वराज्याची राजधानी होती Satara. हा विजय मिळाल्यानंतर शाहू महाराजांनी आपला पुढचा टप्पा किंवा पुढची मोहीम करण्याचं ठरवलं राजधानी साताऱ्याची. खेडला किंवा आजच्या राजगुरुनगरला शाहू महाराजांना प्रचंड मोठा विजय मिळाला होता. त्याच्यानंतर शाहू महाराज उतरले पुणे परिसरामध्ये. रोहिडा, राजगड, तोरणा हे किल्ले त्यांनी जिंकून घेतले. बोरचा परिसर त्यांच्या ताब्यामध्ये आला. तिथून ते चंदनवंदनला गेले, चंदनवंदनला वेढा घातला. चंदनवंदन हे दोन किल्ले जिंकले आणि तिथून त्यांनी थेट हल्ला केला राजधानी साताऱ्यावर. ज्यावेळेस त्यांनी राजधानी साताऱ्यावर हल्ला केला तेव्हा तर्रानी आणि त्यांचे पुत्र शिवाजी दुसरे, ज्यांच्या नावाने तर्रानी साहेब संपूर्ण कारभार पाहत होत्या, हे दोघंही पन्हाळगडावर जाऊन वास्तव्य करत होते. शाहू महाराजांनी Satara किल्ला जिंकून घेतला आणि Satara किल्ल्यावरच शाहू महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि शाहू महाराज हे मराठ्यांचे छत्रपती बनले. शाहू महाराजांच्या आधी राजाराम महाराजांनी आणि त्यानंतर ताराराणी साहेबांनी या साताऱ्याला राजधानीचा दर्जा दिलेला होता. परंतु या कारकिर्दीत ज्यावेळेस शाहू महाराजांचा राज्याभिषेकाचा मंगलविधी इकडे पार पडत होता त्या कारकिर्दीमध्ये ताराराणी साहेब ह्या पन्हाळगड किल्ल्यावर होते आणि ताराराणी आणि शाहू महाराज या दोघांमध्ये जे काही सतत युद्ध चालू होतं हे कायमचं निकाली काढण्यात यावं या गोष्टीसाठी शाहू महाराजांनी पुन्हा एकदा ताराराणी साहेबांवर हल्ला करण्याचं ठरवलं आणि शाहू महाराज आपलं सैन्य घेऊन कोल्हापूरला उतरले. तिथून त्यांनी पन्हाळगडला वेढा घातला. पन्हाळगडावरून ताराराणी साहेब रांगण्याला निघून गेल्या. पन्हाळगड जिंकण्यात आला, पावनगड जिंकण्यात आला, विशाळगड जिंकण्यात आला आणि रांगण्याला वेढा घालून शाहू महाराज ज्यावेळेस बसले त्यावेळेस प्रचंड पावसामुळं शाहू महाराजांना या मोहिमेमध्ये यश आलं नाही आणि शाहू महाराज रांगण्याचा वेढा अर्धवट सोडून आपल्या एका सरदाराच्यावर ती पूर्ण जबाबदारी सोपवून शाहू महाराज तिथून परतत असताना वाटेमध्ये वडगाव या ठिकाणी धना जाधवरावांचं निधन झालं. तिथून शाहू महाराज परत साताऱ्याला परतले, परंतु साताऱ्याला परत येईपर्यंत ताराराणी साहेबांनी रांगण्यावरून मुसंडी मारली. ते पन्हाळगड परिसरापर्यंत आल्या. त्यांनी पन्हाळगड जिंकून घेतला, विशाळगड जिंकून घेतला, पावनगड आपल्या ताब्यामध्ये घेतला. नंतर त्या कोल्हापूरला येऊन स्थायिक झाल्या आणि नंतर त्यांनी Kolhapur आपली राजधानी म्हणून घोषित केलं आणि अशा प्रकारे साताऱ्यासोबत कोल्हापूरला सुद्धा राजधानीचा दर्जा मिळाला. आता मराठ्यांच्या दोन राजधान्या निर्माण झाल्या होत्या. या सगळ्या घटना आहेत इसवी सन 1707 1708 सालातील.
तिथून पुढे 1714मध्ये कोल्हापूरमध्ये फार मोठी राज्यक्रांती घडली. तारराणी साहेब आणि त्यांच्या पुत्राला राजसबाई आणि संभाजी महाराजांनी कैदेमध्ये टाकलं. मराठ्यांच्या बऱ्याचशा सरदारांनी आणि त्यावेळी दरबारातल्या बऱ्याचशा लोकांनी संभाजी महाराजांना सपोर्ट केला. संभाजी महाराजांना गादीवर बसवण्यात आलं, त्यांचा राज्याभिषेक झाला आणि संभाजी छत्रपतींनी, संभाजी महाराजांनी नंतर शाहू महाराजांच्या सोबत वेगवेगळ्या प्रकारे पत्रव्यवहार करायला सुरुवात केली. शाहू महाराजांचे आणि संभाजी महाराजांचे संबंध हे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या पत्रातून आपल्याला त्यांच्या संबंधांची वेगवेगळी रूपं पाहायला मिळतात. कधी निजामाच्या सोबत हात मिळवणी करत Kolhapur आणि निजाम एकत्र येत साताऱ्याच्या विरोधात गेले, कधी Satara आणि निजाम यांनी एकत्र येत कोल्हापूरच्या विरोधामध्ये युद्ध छेडलं आणि हे छोटे मोठ्या लढाया 1730 सालापर्यंत चालू होत्या. आणि 1730 साली शाहू महाराजांच्या सैन्यामध्ये आणि कोल्हापूरकर करवीरकर संभाजी महाराजांच्या सैन्यामध्ये फार मोठी लढाई घडली आणि या लढाईमध्ये मात्र दोन्ही बाजूच्या मराठ्यांचीच हार झाली. या गोष्टीमुळे कुठेतरी विचारात पडत दोन्ही दरबारातले जे काही अनुभवी लोक होती त्यांनी एकत्र येत तोडगा काढण्याचं ठरवलं. दोन्ही गाद्या एकत्र कशा प्रकारे येतील, दोन्ही गाद्यांमध्ये असणारे जे काही मतभेद आहेत ते नष्ट कसे होतील, शाहू महाराज आणि करवीरकर संभाजी महाराज यांच्यामधले जे काही मनभेद किंवा मतभेद होते ते आपण कशा प्रकारे दूर करू शकतो, असा एक निर्णय, अशी एक चर्चा या बैठकीमध्ये घडली. यांनी आपापल्या छत्रपतींना त्या प्रकारचे सल्ले दिले. शाहू महाराज आणि संभाजी महाराज या दोघांनीही आपल्या भावांसाठी किंवा आपल्या भावाभावामधलं असणारं नातं जाणून तह करण्याचं ठरवलं, समेट घडवून आणण्याचं ठरवलं आणि इसवी सन 1733 साली फेब्रुवारी 1733 मध्ये हे दोन छत्रपती एकमेकांच्या भेटीसाठी निघाले. शाहू महाराज आणि करवीरकर संभाजी महाराज यांनी एकत्रित भेट घेण्याचं ठरवलं. जखिणवाडी हे भेटीचं ठिकाण ठरलं. शाहू महाराज आणि संभाजी महाराज हे दोघेही हत्तीवर आरूढ झाले. कराडपासून जखिणवाडीपर्यंत जवळजवळ 2 लाख लोक ही भेट पाहण्यासाठी उपस्थित होते असं त्यावेळेच्या कागदपत्रामधून आपल्याला वर्णन वाचायला मिळतं. 21 फेब्रुवारी 1733 रोजी दोन्ही छत्रपतींची भेट झाली. हे दोन्ही छत्रपती जखिणवाडीपर्यंत हत्तीवर बसून गेले. त्यानंतर त्यांनी घोड्यावर स्वार झाले आणि नंतर घोड्यावरून खाली उतरत त्यांनी एकमेकांची गळाभेट घेतली आणि या भेटीची याद म्हणून शाहू महाराज आणि संभाजी महाराज या दोघांनीही जखिणवाडी येथे एका मंदिरामध्ये दोन तलवारी दान दिल्या, ज्या आजही आपल्याला त्या मंदिरामध्ये पाहायला मिळतात. शाहू महाराज आणि संभाजी महाराज या दोघांची जखिणवाडीला भेट घडून आली. या ऐतिहासिक भेटीची साक्ष म्हणून शाहू महाराजांनी संभाजी महाराजांना अतिशय उत्तम प्रतीचे हत्ती, घोडे, शस्त्र ही नजराणा म्हणून अर्पण केली. त्याच वेळेस संभाजी महाराजांनीही शाहू महाराजांना अतिशय उत्तम प्रतीचा नजराणा अर्पण केला. या दोघांची भेट घडून आली. त्याच्यानंतर भेटीमध्ये या तहाविषयीच्या कलमांवर चर्चा करण्यात आली. दोन्ही बाजूचे मुत्सद्दी त्या भेटीसाठी उपस्थित होते आणि 18 एप्रिल 1733 रोजी warnecha tah घडून आला आणि या तहामध्ये एकूण 9 कलमं होती. त्यातली कलमं काही अशी होती, तुंगभद्रेपासून रामेश्वरपर्यंत जो काही प्रदेश पसरला आहे त्या प्रदेशावर आपली समसमान मालकी असणार, समसमान हक्क असणार. कोप्पळचा किल्ला कोल्हापूरकडे तर रत्नागिरी साताऱ्याकडे असणार. वडगाव इथे बांधण्यात आलेला कोट पाडून टाकण्यात येणार. एकमेकांचे असणारे सेवक एकमेकांनी चाकरीच घेऊ नये. म्हणजे सातारचा सेवक जर कोल्हापूरला गेला किंवा कोल्हापूरचा सेवक जर सातारला आला तर त्यांनी आपल्या चाकरीमध्ये दुसऱ्याचा सेवक घेऊ नये. जर सातारवर कोण चालून आलं तर कोल्हापूरने साताऱ्याच्या मदतीला जावं, जर कोल्हापूरवर कोण चालून आलं तर साताऱ्याने कोल्हापूरच्या मदतीला जावं. आणि याच वेळेस छत्रपतींनी आपल्या राज्याची सीमा म्हणून वारणा नदी ठरवली. वारण्याच्या दक्षिणेकडे असणारा प्रदेश हा करवीरचा, तर वारण्याच्या उत्तरेकडे असणारा प्रदेश हा सातारचा. आणि अशा प्रकारे इसवी सन 1733 साली झाला warnecha tah आणि या वारण्याच्या तहाने निर्माण झाली सातारची गादी आणि कोल्हापूरची गादी, ज्याला एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण झालं आणि दोन्ही छत्रपतींच्या गाद्या या एकत्र आल्या. ही इतिहासामध्ये घडलेली अतिशय अभूतपूर्व घटना होती. या घटनेमुळं दख्खनीतलं किंबहुना उत्तर भारतातलं किंवा संपूर्ण हिंदुस्थानातलं राजकारण बदलून गेलं होतं. गोव्याच्या व्हॉइसरॉयनं आपल्या पोर्तुगालमध्ये असणाऱ्या राजाला एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये लिहिलं की दोन भावांची समेट घडून आली आहे. शाहू ज्याचं राज्य खंबायतपासून बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलेलं आहे आणि खंबायतपासून बंगालच्या उपसागरापर्यंत जे कोणी राजा रजवाडे असतील त्या सर्वांनी शाहूचं आधिपत्य मान्य केलं. शाहू महाराजांची आणि संभाजी महाराजांची घडून आलेली ही भेट, झालेला हा warnecha tah, या गोष्टीचे पडसाद आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा उमटलेले होते. त्याची साक्ष या पत्रामधून आपल्याला मिळते. ही गोष्ट दख्खनीचं राजकारण बदलण्यासाठी कारणीभूत ठरणार होती. निजामाला ही गोष्ट अजिबात आवडलेली नव्हती आणि या गोष्टीचे परिणाम नंतर सातारा आणि कोल्हापूर या गाद्यांमध्ये असणाऱ्या राजकीय संबंधांवर होणार होते. अशी ही गोष्ट आहे वारण्याच्या तहाची, सातारा आणि कोल्हापूरच्या गादीची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.